मराठी नववर्ष अर्थात चैत्र शुद्ध प्रतिपदेनिमित्त देशभरातून मोठ्या उत्साहात नववर्षाचे स्वागत केले जात आहे. त्याचप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील आज जनवात्सल्य या निवासस्थानी गुढीपाडवा सण साजरा केला. यावेळी प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील जनतेला नववर्षाच्या आणि गुढीपाडवा सणाच्या शुभेच्छा दिल्या. प्रणिती शिंदे सध्या मतदारसंघात गावभेटी दौरा करत आहेत. दरम्यान मराठी नववर्षारंभी त्यांनी गुढी उभारत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी येत्या काळात सोलापूरमध्ये देखील विकासाच्या विजयाची गुढी उभारली जाईल असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान गुढीपाडव्यानिमित्त प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी शहरातील विविध मंदिरात जाऊन दर्शन घेत नागरिकांशी संवाद साधला आणि नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
पाडव्यानिमित्त सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आज आपण परिवर्तनाची गुढी उभारूयात. आज आपण महागाई कमी करण्याची गुढी उभारूयात. आज आपण शेतकऱ्यांना न्याय देण्याची गुढी उभारूयात. आज आपण पूर्ण सोलापुरात एक नवीन ऊर्जा घेऊन एक नवीन अम, पाऊल आपण टाकत आहोत, त्याची अ, गुढी उभारूयात आणि सगळ्यांना मनापासून नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या गोड गोड शुभेच्छा देते.